लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री संत गजानन महाराज यांची पालखी यंदाही भक्तिभावाने तेरा जून दोन हजार चोवीस रोजी आषाढी वारीसाठी संतनगरी shegaonहून पंढरपूरला मार्गस्थ होणार आहे. सकाळी सात वाजता भक्तिमय वातावरणात धार्मिक विधी पार पाडून श्रींची पालखी पंढरपूरच्या आषाढी सोहळ्यासाठी रवाना होईल. यंदाची पालखी पंचावन्नवी आहे आणि यावेळी तेहतीस दिवसांची पायदळ वारी करत वारकरी पंढरीत दाखल होतील. श्री क्षेत्र पंढरपूरमधील आषाढी एकादशी उत्सवात सहभागी होण्यासाठी संतनगरी shegaon येथून सोमवार तेरा जून रोजी सकाळी सात वाजता सातशे वारकरी भक्तांसोबत श्री संत गजानन महाराजांची पालखी विठ्ठलाच्या पंढरीकडे मार्गस्थ होणार आहे. या पालखीमध्ये पहिल्या दिवशी दुपारी नागझरी आणि रात्री पारस येथे मुक्काम असेल. तेहतीस दिवसांच्या प्रवासात पंधरा जुलै रोजी पालखी श्री क्षेत्र मंगळवेढा येथे पोहोचून विठुरायाच्या पंढरीत दाखल होईल. पंढरपूर येथे सतरा जुलै रोजी आषाढी सोहळा पार पडल्यानंतर पाच दिवसांच्या मुक्कामातून एकवीस जुलैपासून पालखीचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. बावीस दिवसांच्या परतीच्या पायदळ प्रवासाने अकरा ऑगस्ट रोजी श्रींची पालखी पुन्हा shegaon येथे परतेल. संत गजानन महाराजांच्या पालखीच्या यात्रेला लाखो भाविक दरवर्षी भेट देतात. यावर्षीही या यात्रेत सहभागी होण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे.